जरांगे पाटलांच्या विरोधामध्ये परत एक वेळेस बारस्कर यांचा आरोप, परत एक वेळेस पत्रकार परिषद.
आम्ही चार वाजता तिथे गेलो. चार वाजता एका घरामध्ये सगळी टीम बसलेली होती, सगळे सहकारी बसले होते, एस डी एम बसलेले होते, प्रांत बसलेले होते, तिथं तहसीलदार बसले होते, डी वाय एस पी बसले होते आणि हे सगळे बसलेले असताना आमची मिटिंग झाली. आता वर जाऊन त्यांना काय सांगायचं आणि कशा पद्धतीने उपोषण थांबवायचं, त्यांचा जीव वाचवायचा, या मुद्द्यावर चर्चा झाली. त्याची सगळी रेकॉर्डिंग माझ्याकडे, कुणी म्हणू शकत नाही. फोटो आहेत माझ्याकडं, त्याचे व्हिडिओ काढलेले आहेत, सगळ्यांनीच काढलेले आहेत तिथं, कारण कोणाच्या अंगावर येऊ नये म्हणून सगळे. तिथं एक वकील होता, त्या वकिलांनी सगळे पॉईंट लिहून काढले आणि सगळेजण स्टेजवर गेले. आणि पुन्हा मनोज दादांनी काय सांगितलं, हे का ते असं करतात, माझ्याकडं त्यांची सुद्धा रेकॉर्डिंग आहे मनोज दादांची. मनोज दादा म्हणलो मी आता आज मला लय सांगितलं तुम्ही संयमित पत्रकार परिषद घ्या, तुम्ही लय आक्रमक बोलता. त्यांची रेकॉर्डिंग आहे माझ्याकडं, मी तुम्हाला योग्य वेळी ऐकून दाखवीन. काय माझा उद्देश हो ह्या माणसाला, माझा माझा काय दुश्मन आहे का, याने माझं काय फार वाटोळं केलं, काय केलं, असे असंख्य शेकड्यांनी पुरावा माझ्याकडे येतं. मी हे तुमच्याकडे सादर केलं. मला एकच सांगा, मी आम्ही इतक्या दिवस थांबलो फक्त समाजाचं नुकसान होऊ नये. मी मराठा आहे, मला माहिती चळवळ किती दिवसांनी उभा राहते, किती दिवसांनी यश येतं. परंतु ह्या माणसाची जी अक्कल शून्यता आहे, आम्ही काय आरोप केले होते, आमचा जो आरोप होता ह्या माणसावर तो अपारदर्शकतेचा होता. हे कसं चॅनेल लावलं, लोकांनी का डोक्यावर घेतलं सगळ्या मीटिंग. मग मी प्रश्न विचारला ना, लोणावळ्यामध्ये तुम्ही बंद दाराच्या आड का मीटिंग घेतली, का सरकारी उच्चस्तरीय सरकारी अधिकारी मग काय मीटिंग घेतली? काल परवा दिवशी आपण कोणीतरी विचारलं चॅनलवाल्यांनी, काय उत्तर दिलं होतं नी जरांगेंनी, काय उत्तर दिलं माहिती का? बंद दाराच्या आड का मीटिंग घेतली? ते म्हणले मला गार वाजत होतं. अरे तुला लाल रक्कम नाही आला मग गार वाजत होतं, हा तुझ्या अंगावर चोवीस तास जो रग असतो ते न्यायचं ना, गार वाजत होतं. हजारो मराठा तरुण लोणावळ्यामध्ये वाशीमध्ये बाहेर झोपलेले आहेत ना, त्यांना नाही गार वाजत, त्यांना नाही गार वाजत, त्यांनाही गार वाजतं. आणि तू उत्तर आहे त्याचं, आपल्याकडे रेकॉर्डेड आहे ते उत्तर, गार वाजत होतं. मग गार वाजत असताना ठीक आहे गार वाजत, मग मीडियावाले का आत नाही नेले तुम्हाला? आत लोणावळ्याच्या त्या बंद बंगल्यामध्ये तुम्ही आत काय चर्चा केली, काय डील झाली, काय डील झाली, उत्तर द्यावं लागेल. छत्तीस तास वाशीमध्ये तुम्ही थांबला. जसा एखादा नवरदेव येतो एखाद्या गावात पारावर एखादा नवरदेव येतो आणि मला घड्याळच पाहिजे, जुरून काय सांगतो, मला कपडाच पाहिजे, गाडीच पाहिजे, रुसून बसतो मी, कपडेच नाही घालणार, हेच नाही, रुसून बसला हा.
वास छत्तीस तास छत्तीस तास वाशीत होता, छत्तीस तास कशासाठी? काय काय डील चालू होती? नीट ऐका. माझं मरा सगळ्या मराठा बांधून तुम्ही मला किती शिव्या द्या, मी तुम्हाला एक शब्द बोलणार नाही. माझ्या कारण भोळे आहेत माझे लोक मराठा, त्यांना फार भावनिक येतं. भावनेचा टेम्पोवर करून त्यांना भडकवायचा आणि बुद्धीचा. माझ्या आजपर्यंत मला खूप ट्रोलिंग झालं, पण एकानं सिंगल लाईन मला उत्तर नाही दिलं. महाराज तुमचं हे चुकलं बरं का. मी आज मी आज पुरावा समोर सादर केला, एक लाईन चुकली. माझ्या सगळ्या मराठा बांधवांना ही विनंती आहे की चौदा फेब्रुवारी चौदा तारखेची जी कोट्यवधी लोकांची सभा बसली होती, त्या सभेमध्ये जरांगे पाटलांनी सहा मागण्या केल्या. सहा सहा कोटी लोक आले. काय जे असतील ॲज तुम्ही तुम्ही आकडे काही पेपर कोटी सांगितलं, काही लाख सांगितलं, तुम्ही सांगितले इतके लोक होते, इतक्या समाजाला तुम्ही आश्वासन दिलं. त्या सभेमध्ये मराठा समाजाच्या तुम्ही मागण्या जाहीर केल्या. काय मागणी होती चौदा तारखेच्या सभेमध्ये? तुम्हीच ऐका, आता मी सांगतो.
महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला
एक मिनिट परत घेतो.
सरसक
हा,
महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देऊन मराठा समाजाचा ओबीसी ओबीसी मध्ये समावेश करावा. दोन, कोपर्डीच्या ताईवर बलात्कार करणाऱ्या हरामखोर नराधमांना फाशी देण्यात यावी.
दोनच वर बोलतो मी. आ, त्या आंतरवालीतल्या चौदा तारखेच्या प्रचंड मोठ्या सभेमध्ये यांनी सांगितलं की आमची मूळ मागणी मराठा समाजाला, काय शब्द वापर त्यांनी, सर सकट. आपण पत्रकार बांधव याचे साक्षीदार आहात, मीडिया साक्षीदार आहे. लोणावळ्याच्या सभेमध्ये आतमध्ये जी गुप्त मिटिंग झाली ना बंद दाराच्या आड, त्याच्यामध्ये सरसकट शब्द सोडून दिला, सोडून दिला. भाषण करायला आले परत तिथं आणि भाषणात बोलता बोलता रेकॉर्डेड आहे, बारीक माझ्या मराठा समाजाला बारीक पहा, बोलताना सांगितलं की आपल्याला सर एवढं बोलले, लक्षात आलं अभी वो खतम हो गया मामला. सर सकट नाही म्हणले, सगळे सोयऱ्याचं आपल्याला कायदा झाला पाहिजे. आंतरवालीतून निघाले सरसकटसाठी आणि लोणावळ्यात आल्यानंतर मागणी बदलली, सगळे सोयरे. का हो जरांगे पाटील, असं काय झालं की तुम्ही सरसकट शब्द सोडला? काय झालं? समाजाला सांगा ना तुम्ही काय झालं. जो ड्राफ्ट आम्ही अठरा तारखेला तुम्हाला तिथं दिलता तोच ड्राफ्ट तुम्ही तिथं वाशी स्वीकारला, गुलाल लावला, गुलाल लावला. पुढे येणार दहा तारखेच्या याच्यावर मी तुम्ही का सोडली ती मागणी? दुसरी मागणी त्यांनी केली, कोपर्डीच्या ताईच्या जे जे आहेत ते आरोपी त्यांना फाशी झाली पाहिजे, फाशी झाली पाहिजे. ही मागणी कोणाकडे करावी? मॅटर न्यायालयामध्ये प्रलंबित आहे. मग हे सरकारला मागणी करावी? कायद्याचं ज्ञान नेतृत्वाला असलं पाहिजे का नाही?